बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि पुतणे सत्यजित या दोघांचा आज सांगलीतले आमदार सदाभाऊ खोत इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये शाळेत प्रवेश केलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर खोत हे देशमुख यांच्या घरी गेले होते. त्यावेळी त्यांनी देशमुख यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. त्याच जबाबदारीतून या दोन देशमुख यांच्या मुलांना सांगितलेल्या सैनिक शाळेमध्ये प्रवेश घेण्यात आला आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित या दोघांचा आज शाळेत प्रवेश झाला. सांगलीतील वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथे असणाऱ्या आमदार सदाभाऊ खोत इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये या दोघांना प्रवेश देण्यात आलाय. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनानंतर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आमदार सदाभाऊ खोत यांनी स्वीकारली होती. त्यानुसार संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित या दोघांना सदाभाऊ खोत यांच्या सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. आज दोघांचेही सैनिक स्कूलमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख यांना अश्रू अनावर झाले होते. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सदाभाऊ खोत हे सांत्वनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती. त्यानुसार त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करत त्यांच्या सैनिक स्कूलमध्ये मुलांना प्रवेश दिलाय. आज हा क्षण पाहण्यासाठी संतोष देशमुख असते तर सर्व कुटुंबाला चांगले वाटले असते, परंतु हे दुःख आयुष्यभर आमच्या मनामध्ये साठून राहणार आहे. परंतु आमचे भाऊ आमच्यासोबत नसल्याचे दुःख कायम आहे.
भावना खूप दाटून आलेलं आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठेतरी भावाला शोधतंय की कुठे आहे आमचा भाऊ. तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडे द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते SK सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वाद रूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढे जाईल, लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलंय तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमच आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.
देशमुख यांच्या दोन्ही मुलांना सैनिक स्कूलमध्ये प्रवेश देण्यात आलाय. दोन्ही मुलांचे करिअर आम्ही चांगले घडवू. संतोष देशमुख यांचं सरपंच असताना काम चांगलं होतं. त्यांचं काम दोन्ही मुलांच्या हातून पुढे जाईल असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला.
जो विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं SK international secondary स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. ते काम त्यांचं या दोन्ही मुलांपासून पुढं कसं होता येईल या गोष्टीची मला तर निश्चितपणाने.